खोपोलीमध्ये करिअर क्लासेसतर्फे पालक व विद्यार्थ्यांसाठी सुसंवाद व मार्गदर्शन शिबिर कार्यक्रमाचे केले आयोजन. विद्यार्थ्यांनी उज्ज्वल भविष्यासाठी काय केले पाहिजे यावर अविराट शेट्टे यांनी केले उत्कृष्ट मार्गदर्शन व पाल्यांच्या शिक्षणात पालकांचा कसा सहभाग असावा यावर केले मत व्यक्त. कशेळे ग्रामीण रुग्णालय येथील प्रभारी वैद्यकीय अधीक्षक असलेले विक्रांत खंदाडे हे परस्पर औषध मागवून ते रुग्णाला देतात व नंतर त्याची नोंद घेण्याची जबरदस्ती औषध निर्माण अधिकाऱ्यावर केली जाते. त्यातही महत्त्वाची बाब म्हणजे औषध जादा किमतीत खरेदी केले जात असल्याची माहिती येथील औषध निर्माण अधिकारी धनंजय काकडे यांनी दिली आहे. जास्त किमतीला खरेदी केलेली औषधाची नोंद टाकण्यास नकार दिल्यामुळे मानसिक त्रास दिला जात असल्याची माहिती ही काकडे यांनी दिली आहे. हा प्रकार मागील वर्षापासून सुरू असून वरिष्ठांना कळवून देखील त्यांनीही या गोष्टीची दखल घेतली नसल्याचे काकडे यांचे म्हणणे आहे.
त्यांनी मागील वर्षभरापासून तेच खरेदी करतात. जवळपास 1.5 लाखाच्या वरती खरेदी केलेली आहे. अशीच चढ्या दराने खरेदी केलेली आहे. ही गोष्ट मी त्यांच्या लक्षात आणून दिली. त्याच्यापेक्षा वरिष्ठ अधिकारी आहेत त्यांच्याही लक्षात आणून दिली, परंतु सगळे मी कागदोपत्री केलं, लिखापडी केली, परंतु त्यांनी त्याच्यावरती काहीच ॲक्शन घेतली नाही. त्याच्यामुळे मला मानसिक त्रास देण्यास सुरुवात केली.
तर डॉक्टर विक्रांत खंदाडे यांना विचारणा केली असता त्यांनी सावरासावर करण्याचा प्रयत्न केला. काकडे यांचा औषध निर्माण अधिकारी कार्यभार वाढवून तेथील अधिपरिचारिका यांच्याकडे देण्यात आला. मात्र रुग्णालयात पाहिले असता तेथे लॅब असिस्टंट हे रुग्णांना औषध देण्याचे काम करीत होते. हे प्रकरण गंभीर असून मागील वेळेस कुटुंब कल्याण शस्त्रक्रिया करण्यासाठी कशेळे ग्रामीण रुग्णालयात दाखल आदिवासी महिलांकडून प्रत्येकी 300 रुपये घेण्याचा प्रताप उघड झाला होता. त्यामुळे वरिष्ठ पातळीवर या सगळ्याची चौकशी कधी होणार हा प्रश्न अनुत्तरित आहे. Sahaj Samachar करिता दिपक पाटील, कर्जत.